नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण हिवाळ्यात आवर्जून खाल्ले पाहिजेत असे पौष्टिक चविष्ट उडदाचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. हे लाडू करायला अगदी सोपे आहेत आणि मुख्य म्हणजे घरातल्या सगळ्यांनाच आवडतील असे हे लाडू आहेत. चला बघूया. लाडू करण्यासाठी उडदाची डाळ 2 वाट्या घेतली आहे. डाळ कॉटनच्या स्वच्छ कापडावर घेऊन पुसून घेतली आहे. 2 वाट्या उडीद डाळ, ही वजनी पाव किलो डाळ आहे. डाळ भाजून घेऊया. गॅस लो फ्लेम ठेवूनच डाळ भाजायची आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. डाळ भाजून झालेली आहे. हे बघा, छान सोनेरी कलर आलेला आहे. गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर कढई खूप गरम असते, त्यामुळे एकतर डाळ लगेच काढून घ्यायची किंवा असंच 1-2 मिनटं परतून घ्यायची. डाळ पूर्ण गार होऊ द्यायची. किसलेलं सुकं खोबरं 1 वाटी घेतलेलं आहे, तेही भाजून घेऊया. खोबरं भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. 2 चमचे गोडंबी घेतलेली आहे, यालाच बिब्ब्याचं बी म्हणतात. हे खूप पौष्टिक असतं. बदाम काजू बरोबर हेही तुपावर भाजून घ्यायचे. हे मी 1 वाटी तूप घेतलेलं आहे, यातलं लागेल तसं थोडं थोडं तूप वापरायचं आहे. सुरुवातीला 1 चमचा तूप घालूया. पाव वाटी बदाम घेतलेले आहेत, हे तुपावर भाजून घ्यायचे आहेत. त्यातच पाव वाटी काजू घालूया. काजू बदाम भाजून होत आले की त्यामध्ये गोडांबी घालून 1-2 मिनिटच भाजून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. त्याच कढईत परत थोडंसं तूप घालायचं. हा पाव वाटी डिंक घेतलेला आहे, हाही तुपात तळून घेऊया.
असाच सगळा डिंक तळून घेऊया. ही अर्धी वाटी खारीक पावडर घेतलेली आहे. डिंक तळून झाल्यानंतर त्याच कढईत खारीक पावडर एक 2च मिनटं भाजून घ्यायची. पावडर भाजून झालेली आहे. भाजून ठेवलेली उडीद डाळ गार झालेली आहे. मिक्सरमध्ये याचं बारीक पीठ करून घ्यायचे. हे बघा, अगदी बारीक पीठ झालेलं आहे. ड्रायफ्रूट्सही गार झालेले आहेत. याची जाडसर पूड करून घ्यायची. खोबरं गार झालेलं आहे. हे हातानेच बारीक करून घेऊया. तुम्हाला अगदी बारीक हवं असेल तर हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. कढईत साधारण 7 ते 8 चमचे तूप घालायचे. हे उडदाचं पीठ तुपावर भाजून घ्यायचे. पीठ भाजताना तूप जास्त घालावं लागतं. तूप थोडंसं कमी वाटते, अजून थोडंसं तूप घालूया. गॅस लो फ्लेम ठेवूनच पीठ भाजायचे. पीठ भाजताना हे बघा, इतपत पातळ होईल एवढं तूप यामध्ये घालावं लागतं. आपण डाळ भाजून घेतलेली होती, त्यामुळे हे पीठ भाजायला जास्त वेळ लागत नाही. साधारण 10 ते 12 मिनिटात पीठ खमंग भाजून होतं. हे बघा, तूप सुटायला लागलेलं आहे. पीठ हाताला अगदी हलकं जाणवतंय. पीठ भाजून झालेलं आहे. गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतरही पीठ 1-2 मिनिटं असंच परतत राहायचे. पीठ काढून घेऊया. याच कढईत परत अर्धी वाटी तूप घ्यायचे. ही कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ 2 वाट्या घ्यायचे. तेही तुपावर चांगलं भाजून घ्यायचे. आपण चपातीसाठी वापरतो तेच पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे गव्हाचं पीठ जाडसर दळलेलं असेल तर ते घेतलं तरीही चालेल आणि नसेल तर असं रोजच्या वापरातलं पीठच घेऊ शकता. कणिक भाजतानाही तूप भरपूर घालावं लागतं. आत्तापर्यंत सगळं मिळून यासाठी मला 1.5 वाटी तूप लागलेलं आहे. कणिक खमंग भाजून झालेली आहे, काढून ठेवूया. डिंकही हाताने बारीक करून घेऊया. उडदाचं पीठ काढून ठेवलेलं आहे, यातच भाजून ठेवलेली कणिक काढून ठेवूया. हे पूर्ण गार होऊ द्यायचे. पीठ गार झालेलं आहे. यामध्ये बाकीचं साहित्य मिक्स करूया. खारीक पावडर, खोबरं, ड्रायफ्रूट पावडर, डिंक आणि पिठी साखर 2.5 वाट्या घालायची.
सगळं साहित्य मिक्स करून घेऊया. हे लाडू करायला अगदी सोपे आहेत. यातील साहित्यही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. तसंच साखरेचं प्रमाणही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही असे लाडू करून बघा. आवडल्यास कमेंट्समध्ये मला सांगा आणि व्हिडिओ शेअर करा. यामध्ये वेलची पावडर घालायची राहिली होती, ती अर्धा चमचा घालूया. पीठ तयार झालेलं आहे, याचे लाडू वळूया. एवढ्या साहित्याचे 25 ते 30 लाडू तयार होतील. हे बरोबर 1 किलो लाडूचं प्रमाण आहे. पुन्हा भेटूया अशाच पौष्टिक रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.